मला कोणी वाटलं भरून पैसे आणून दिले का? ज्याचं त्याला जगावं लागतं. आमच्यासारखा माणूस मागे उभं राहू शकतो. दुःख आहे, त्याची काय किंमत लावता? तरण्या त्या पोराची किती मोठा झाला असता तो आज, किती भविष्य होतं त्यात. आणि इतका चांगला, सज्जन, प्रामाणिक, चांगला मुलगा. तर त्यामुळे त्याच्या मागे त्यांच्या बायको आणि लेकराची जबाबदारी पूर्णतः मी स्वीकारलेली आहे. काय करणार आहे वगैरे मी जगाला सांगणार नाही, कारण त्यांचा अपमान मला करायचा नाही किंवा त्या लोकांनी चर्चा करू नये, एवढंच. त्यांना आधार द्या, मानसिक आधार त्यांना द्या, बाकी काही करू नका. बसा. तो संघाचं काम करायचा, तो त्या माझं काम करत नव्हता, तो संघाचं काम काम करायचा.
काही आता
संघाचं काम हे एक राष्ट्रभक्तीच्या भावनेने तो करत होता.
काही पंधरा दिवसाखाली तुम्ही परळी नव्हता परळीला, त्यावेळेस पण आलो मीटिंग पण लावण्यासाठी बोललो.
आलते ना ताई म्हणले आता बोलणं झालं ताई.
सोजवळ आणि अत्यंत सज्जन माणूस.
हम्म, तर काय परिस्थिती लय नाजूक आहे, त्या स्थिती तुम्हीच हे करा.
मी सगळं ते माझी
हा.
बोलल्या
जबाबदारी, मी चर्चा नाही,
बोलले ना.
आता बोलल्या, आता काय चर्चा नको.
शेती नाही काही नाही,
चर्चेला बोलल्या त्या.
आता चर्चाच नको.
काही चौदा महिन्याची मुलगी
मी त्यांच्यावरच
ते सगळी जिम्मेदारी
ऐकून आहे,
त्यांच्या
अर्धा तास बसले,
थकलेली आहे.
घरच्याला बोलल्या त्या, बाकी
आता
त्यांच्यावर अर्धा तास बसले,
चर्चा न करता करू काय करता
चर्चाच नको, आता चर्चा
अर्धा तास त्यांच्यावर बसले.
त्यांच्या हिशोबाने.
जे करायचं मी करेन. त्याची चर्चा केली तर मग ते मी राजकीय नाही, मी काही फायदा घ्यायली.
नाही नाही, चर्चा नाही करत ताई.
त्याच्यामुळे लोकांची तर वतनदारीच नाही आणि ते हे करा.
हा, त्याच्या मी एका रुपयाची पण आशा केली नाही. अहो, अर्धा एकर आलं साडे दहा लाखाला इकले, महिन्याखाली त्याच्या मागलं ऋण फेडलं मी एकटीच.
चार वर्ष आम्ही
एक अर्धा एकर आलं होतं, ही एक पोर इथं महिन्याखाली शेत विकून त्याच्या मागलं ऋण फेडलं, पण कोणाचं चहा पण प्यायला नाही
त्यांनी कोणाचेच पैसे घेतले नाही. आपल्या इथं नाही का त्यांनी पंधरा लाख त्यांनी केलते बियर बारचे दुकान टाकायला, त्यांनी गावात टाकू दिली नाही. म्हणले पंधरा लाख केलते त्यांनी, ते म्हणले मला रुपया नको पण माझ्या गावात असं नको, माझं गाव मला माझं गाव सुधारायचंय मला गावासाठी
टाकू दिले नाही. ह्या बघा ताई, अशी चर्चा आहे गावामध्ये की मला आजच ऐकायला येत आहे, ऐकायला
चर्चाला तुम्ही त्या
चर्चाचं काय नाही,
भेटलं.
चर्चाचं नसतं काय ऐकायचं.
चर्चा करू नका.
पण त्याच्या कानावर पाहिजे ना,
आता ऐकत असतं काय काय हाय भरपूर
ताईच्या कानावर
ताईच्या
काही चर्चा करायची
लोक काही चर्चा करतात,
कानावर पाहिजे ना. उद्या काही बी म्हणू शकतंय
ताईच्या.
चर्चा लोक करणारेच असतात, काही पण म्हणणारे असतात.
हा, काही बी म्हणू शकतायत लोक. एक लाख पगारीनं काम करीत होता का म्हणले ताई.
वावरच कशाला विकलं असतं ना.
हा, एक लाखाच्या पगारी माणसाने तीन माणसासाठी वावर विकला असता का?
आता आपल्याला माहिती नाही एवढी परिस्थिती आली असती का मग उद्या
हा, आली असती का? हे विचार करा. आणि आज बारा लाख रुपये घेऊन आम्हाला सुख आहे का? आमचा गेला, आम्हाला बारा लाखाचं काय करायचं?
नाही नाही, तसं काहीच नाही.
हा, उद्या दहा रुपये जर काढे तर मोबाईलवर हे कोणी पाचशे भरले त्याच्यावर मोबाईल आले.
आता
माझ्यासाठी कोणी रुपये भरू नका. मी आणखीन जर मला दिलदार असला तर बसल्या बसल्या खुरपून पाच दिवसात हजार रुपये मिळवेल, पण पाचशे नाही एक शंभर रुपये सुद्धा माझ्या नावावर कोणी फिक्स करू नका.
त्यांना न्यायाची गरज आहे, त्याला फक्त न्यायची गरज आहे वाटतं. त्या मुलीला फाशी झालीच पाहिजे.
मला त्याचा आधार नाही. माझा आडगाव भरून पावलेलं, मला नाही धंदा झाला तर मी कोणाला वाईट नाही, मी चार घर मागून खाईन, पण मला कोणी सहकार्य करू नका. फक्त एकच मी तुम्हाला मागेल, फक्त फाशीची शिक्षा न्याय पाहिजे.
न्याय फाशी न्याय न्याय पाहिजे.
मी आज खुरपून आणखीन मी त्या आधाराने मी बसल्या बसल्या खुरपून नाही, अगर ही मुलगी मी घरी सांभाळीन.